शहरी लोकांचं स्वप्न असतं की असं एखादं झाड असावं, त्याच्याखाली अशी बाज असावं, त्याच्यामध्ये आपण बसलेले असावं आणि आजूबाजूला हिरवंगार रान असावं. असं शहरी भागातले जे काही पुणे, मुंबई सगळे शहरातले लोक आहेत त्यांना वाटतं. आणि आम्ही आता बसलेलो आहोत कारहाळा या गावामध्ये, तालुका परतूर. याच्यामध्ये श्री डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर आणि मी जलतारा, जलदूत, जलतज्ञ असं आपण त्यांना म्हणू शकतो. हे सर्व गावं आम्ही आता फिरत आहोत. या गावाच्या सक्सेस स्टोरी काय आहे ते जाणून घेत आहोत. शेतकऱ्यांना खरं काय खोटं काय हे विचारत आहोत, की त्या शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा झाला हे सुद्धा विचारत आहोत. एकदम चांगलं पीक यावर्षी आलेलं आहे. तर आता बसलेलो आहोत शांत, जवळजवळ नाही म्हटलं तर 2-3 तास आम्ही ह्या पूर्ण शिवारामध्ये फिरलो आहोत. त्याच्यामुळे आता हे झाडाखाली बसलो आणि सहज एक विषय म्हणलं की सर हे स्वप्न असतं सर बऱ्याचशा जणांचं शहरी भागातल्याच. आणि गोष्ट आहे पा, त्या गोष्टीमध्ये एक व्यापारी माणूस येतो शेतकऱ्याला म्हणतो की तू काम करून आता थांबलेला आहे आणि बाजीवर बसलेला आहे, तर तू असं का बसला? तर शेतकरी म्हणतो मग काय करायला पाहिजे, तू शहरात जाय म्हणे, तिथं एक व्यापार टाक किंवा मग दुसरं काहीतरी काम कर आणि तू लाखो रुपये कमव. लाखो रुपये तो लाखो रुपये कमवून काय करायला पाहिजे, मग तू अजून मोठा होशील म्हणे, मग तू असाच कुठेतरी जमीन घेशील आणि तिथं मस्तपैकी असा तू असा छानपैकी बसून <laughs> निरीक्षण करशील. मग ते शेतकरी म्हणतो मग मी आता काय करतोय. <laughs> म्हणजे सुखाची परिभाषा सर आपापली वेगवेगळी असते. जसं तुम्हाला आहे, तुम्हाला शेतकऱ्यांना पाणी विहिरीत कसं वाढत हो, त्या शेतकऱ्याचे जे काही खिशात पैसे कसे येतील, त्यांच्या मुलांना या खेड्यामध्येच कसं काम मिळेल, हे काम तुमचं फार मोठं मी पाहत आलेलो आहे. काही आता 2-3 महिने झाले आपण संपर्कात आहे. सरांनी जवळजवळ 180 गावं हे जलयुक्त करायचा जो काही निर्धार केला होता त्याचं फळ तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर आता हे जे शिवार पाहिलं सर, तर कसं वाटतं बरं या शेतकऱ्यांचे? आता मला तर खूप बरं वाटतंय बा, आता तुम्हाला काय वाटतं? तुमचं परिश्रम आहे शेवटी, तुम्हाला काय वाटतं?
दीपक भाऊ, जसं तुम्ही सांगितलं की आज आपण जवळपास 9 ते 10 गावामध्ये या भागामध्ये जे यावर्षी आपण जलताराचं काम केलंय, ज्यामध्ये आत्ता आपण सुरुमगावहून कारहाळ्याला आलो, कारहाळ्याहून आत्ता आपल्याला शेलगावला जायचंय, अंगलगावला जायचंय, नंतर खांडवीला जायचंय.
हो हो,
तर खऱ्या अर्थानं जलतारा या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याला पाणीदार बनवणं, दोन पिकावरचा शेतकरी बागायतदार बनवणं, त्याची आर्थिक समृद्धी वाढवणं, या तालुक्यातले या पंचकृषीतले सगळे मुलं शेतकऱ्यांचे की जे आज गाव सोडून एखाद्या कंपन्यामध्ये नोकऱ्या करतायत त्यांना परत शेतीकडं आणणं आणि त्यांना म्हणजे शेती व्यवसाय हा सर्वश्रेष्ठ व्यवसाय आहे आणि त्यासाठी लागणारं मुख्य साधन म्हणजे पाणी आहे.
बरोबर.
त्यावर आम्ही जलताराच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षापासून दिवसरात्र काम करत आहोत आणि काम आपण या तालुक्यातल्या 279 गावाचं ठरवलेलं आहे. 180 गावापर्यंत आपण आता पोहोचलोय. आणि आज बघा दीपक भाऊ, काय असतं, की माणसाच्या जीवनामध्ये जिथं विचार संपतात, मग ते भविष्यातले, भूतकाळातले, आणि एकदम शांत वाटतं मनाला. आज काराळ्यातल्या एका जलताराच्या लाभधारक शेतकऱ्यांच्या शेतात लिंबाखाली बाजावर आज आपण दोघं या ठिकाणी बसलेलो आहेत.
लिंब दाखवा भाऊ, किती मस्त आहे.
हा, आणि या शेतकऱ्यांची आत्ता आपण एक यशोगाथा करणार आहोत.
करणार आहोत, बरोबर.
की असं ऐकलं होतं की या शेतकऱ्यांच्या या 5 ते 6 एकरमध्ये या लवणामध्ये येऊन पावसाळ्यामध्ये प्रचंड पाणी साचायचं आणि 1 ते 1.5 एकर शेतींचं यांचं नुकसान व्हायचं.
पण थांबलं. हो, बरोबर
तर ज्यावेळेस मी या गावात प्रबोधनाला आलो होतो, मारुतीच्या पारामध्ये आम्ही प्रबोधन केलं आणि मी सांगत होतो की जलतारा हा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणि समृद्धी आणणारा प्रकल्प आहे. कारण पाणी पातळी पण यामुळं वाढते.
हो,
प्रत्येक एकरामध्ये आपण 4 बाय 4 6 फुटाचा शोष खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो, आलेलं पाणी सगळं जमिनीमध्ये जातं, पाणी पातळी वाढते. जसं आत्ता आपण अमोल सोळंकेंच्या विहिरीची कहाणी पाहिली असेल, यशोगाथा पाहिली असेल. आणि दुसरा जलताराचा शेतकऱ्यांच्या जीवनातला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कितीही पाणी साचू द्या, रान चिबडणार असू द्या, पाण्याचा निचरा होऊन तुमचं शेत हे पूर्ववत होतं आणि तुमचं 1 इंचही जमीन चिबडत नाही. आणि तोच प्रश्न आहे आणि तीच हकीकत आहे आज आपण ज्या बाजाखाली बसलेलो आहेत इथून काही अंतरावर.
बरोबर, तेच दाखवणार आहोत.
तर आज त्या ठिकाणचं जोमदार पीक पाहून इतकं समाधान वाटायला लागलंय. हे माझं शेत नाही आहे दीपक भाऊ. आज तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक जणाला वाटतं की माझं पीक त्याच्यापेक्षा चांगलं असावं, माझं ॲव्हरेज त्याच्यापेक्षा चांगलं यावं. पण आज माझ्या काराळ्या गावातल्या, की जिथं माझी ओळखही नव्हती, त्या शेतकऱ्यांच्या उपयोगी गुरुदेवांच्या माध्यमातून, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून आज मला येण्याचं भाग्य लागलं.
या हो हो, बरोबर
याच्यापेक्षा मोठी श्रीमंती काय असू शकते माझ्या जीवनामध्ये? आणि हे काम आमच्या जीवनाचा उद्देश आम्ही ठरवलेला आहे की खऱ्या अर्थानं ही समृद्धी आहे. की असं म्हणतात ना की माणसाच्या जीवनामध्ये माणसाला समाजाचं आणि निसर्गाचं देणं द्यायचं असतं.
बरोबर.
बरोबर आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मग मला माझ्या शेतकऱ्याला असं वनवन भटकताना, माझ्या तरुण युवकांना कुठंतरी नोकरीच्या शोधामध्ये फिरताना मला पाहवत वाटत नाही आहे. आणि म्हणून मी जलताराचा शोध लावला आणि मी ठरवलं की जलताराच्या माध्यमातून शेतीला लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साधन पाणी आम्ही उपलब्ध करू, शेतकऱ्याच्या समोरचे सगळे प्रश्न आम्ही मिटवू आणि परत तरुण शेतकरी हा नव्या जोमानं शेती या व्यवसायाला लावू, हजारातला तरुण शेतकरी हा लाखामध्ये आम्ही नेऊ. आणि आज त्याचं समाधान वाटतंय. तुम्ही पण आज खूप दिवसानं बाजारावर बसलात आणि तुमचंही शेत नाही आणि माझंही शेत नाही आहे, पण आज जलताराच्या लाभधारक शेतकऱ्याचं शेत आहे.
हो, बरं,
आज आम्ही कामी पडलो त्यांच्या, आज त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू येतंय आणि त्यांच्या यशोगाथेमध्ये ते सांगणारे सगळं, हीच सगळ्यात मोठी म्हणजे असं म्हणतात की ईश्वरी सेवा आहे, बस या बळीराजाची सेवा आहे.
बरोबर बरोबर.
आणि हे खूप मोठी संपत्ती मला मिळाल्याचं समाधान आज मला मिळतंय. आणि मी हे महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना, भारतातल्या तमाम शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार.
धन्यवाद, धन्यवाद सर. भाऊ, सरांचं आणि तुमचं नातं काय?
पाहुणे रावळे?
ना आता हां, पाहुणे आहेत ना.
पाहुणे.
हां, पाहुणे आहेत.
त्याच्या अगोदर तुमचा काय संबंध?
नाही, संबंध काही नव्हतं, नुसतं असे पाहुणे.
बरं, तुम्ही पाहुणे, पण आता जाती, सर्व जाती धर्माचे सर्व जलताराचे गड्डे सरांनी केलेले आहे तिथं. 1400 1500 गड्डे, 1450 गड्डे केले. सगळ्याचा रिझल्ट आम्ही पाहत आलेलो, खूप अप्रतिम, सगळ्यांचा रिझल्ट जबरदस्तच आहे.
हो.
बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
भाऊंचाही व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर सरांचं जे काम आहे ते फार लाख मोलाचं काम शेतकऱ्यांसाठी आहे. त्याच्या माध्यमातून सरांनी फार मोठं एक जलक्रांती या 180 गावामधून करायचं ठरवलेलं आहे, ते करत आहेत आणि त्याचे व्हिडिओ आपण रेग्युलरमध्ये टाकणार आहोतच. तर ह्या ठिकाणी बसून एक समाधान वाटलं आणि सरांबरोबर याबरोबर चर्चा करताना फार बरं वाटलं की असं कोणीतरी माणूस आहे, असं कोणतरी व्यक्ती आहे जे शेतकऱ्यांच्या मुलांचा विचार करतंय, शेतकऱ्यांच्या पिढीचा विचार करतंय, निसर्गाचा विचार करतंय. तर फार बरं वाटलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आम्ही आहोत जिल्हा जालना, तालुका परतूर आणि गाव कऱ्हाळा.
परतूर, कारहाळा.
एकदा तुमचा मोबाईल नंबर द्या ना, म्हणजे त्याला काय होतं की एखाद्याला फोन करायचा असेल तर करतील तुम्हाला, सांगता येणार नाही.
माझा नाही सांगते.
बरं ठीक आहे, ओके, काय अडचण नाही. पुढच्या याच्यामध्ये मी टाकायचा नक्कीच प्रयत्न करतो. सरांचा नंबर दिलेला आहे, काही वाटलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. थांबतो, राम राम, जय गुरुदेव.
जय गुरुदेव.